हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही किंवा तोच भाज्या भाज्या रोज तेच खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस मस्त तोंडी लावूनच तुम्ही लसूणची चटणी बनवता, ते पण आपण इन्स्टंट पद्धतीने. आता खूप वेळा तुम्ही लसूणची चटणी अनेक प्रकारे बनवत असाल, परंतु आज एका नवीन पद्धतीने आपण लसूणची चटणी बनवूया. चला तर यासाठी मी एक 4-5 गड्डी लसूण घेतला आहे, असा चोळून घेऊन मिक्सरला असा मोठा मोठा वाटून घेतला आहे. तुम्ही चिरून पण घेऊ शकता. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. आता जे आपण लसूण घेतलं आहे ते आता ॲड करूया. लसूण छान असा 1-2 मिनिट, 1 मिनिटभर छान असा भाजून घेऊया. थोडासा याचा कलर चेंज झाला पाहिजे. पहा, लसूण छान असा परतून घेतला, पाहू शकता लसणाचा कलर पण थोडा चेंज झालेला आहे. आता यामध्ये किसून घेतलेलं थोडंसं आलं ॲड करूया, हे पण छान परतून घेऊया. पहा, आपण चटणीसाठी ह्या लाल तिखट घेतलेलं आहे 2 चम्मच असं, त्यात पाणी ॲड करून छान याची एक पेस्ट तयार करून घेतलं, पाहू शकता तुम्ही. पहा, आता लसूण पण छान फ्राय झालेला आहे. आता हे आपण लाल तिखटची पेस्ट ही ॲड करूया यामध्ये. छान असं त्याला आपण तेलावर परतून घेऊया. मस्त लागते ही चटणी अशा पद्धतीने बनवाल तुम्ही. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. छान आणखीन 1 मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊया. आपलं लाल तिखट पण असं शिजलं पाहिजे तेलामध्ये, तिखट लागत नाही तेलावर छान परतलं की, म्हणून 1 मिनिटभर छान असं परतून घेऊया. पहा, लाल तिखट पण छान परतून घेतलं आपण तेलावर, पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. आता यामध्ये आपण एक अर्धा चम्मच सोया सॉस ॲड करूया आणि एक अर्धा चम्मच टोमॅटो सॉस. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही चटणी बनवाल तर खूप मस्त लागते. तुम्ही जेवणासोबत, तोंडी लावण्यासाठी किंवा ब्रेडसोबत कशासोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागते. पराठ्याबरोबर किंवा थोडीशी अशी पातळ अशी ठेवली तर तुम्ही ही भाताबरोबर खाऊ शकता, मस्त लागते आणि तोंडाची चव वाढवणारी ही चटणी आहे. पहा, मस्त अगदी किती सुंदर कलर आला आहे, सुगंध मस्त असा छान सुटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि 1 मिनिटभर आपण याला छान शिजवून घेऊया. तयार आहे आपली चटणी. आता थोडीशी यात साखर ॲड करूया, मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण आपली चटणी तयार झालेली आहे. पाहू शकता मस्त अगदी चमचमीत लसूण चटणी अगदी 5 मिनिटात तयार होते. पहा, आयत्या वेळेला तुम्ही जेवणासोबत जेवण भाजी खाऊ वाटत असेल त्यावेळेला तुम्ही आयत्या वेळेला मस्त अशी चटणी बनवू शकता. पहा, मस्त अगदी चमचमीत अशी झणझणीत आपली चटणी तयार झालेली आहे.
पहा, मस्त आपली चटणी तयार झाली, पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे पहा. आणि खायला तेवढीच टेस्टी आपली ही चटणी तयार झाली पाहू शकता. अगदी 5 मिनिटात होणारी चटणी आहे. तुम्ही कशासोबतही खा, मस्त लागते. पराठा, भाकरी, चपाती, भाताबरोबर मस्त अगदीच झणझणीत अशी आपली चटणी तयार झाली पाहू शकता तुम्ही. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.